मी मनीषा देवेंद्र लंगडे, मी शहर अध्यक्ष आहे, महिला आघाडी शहर अध्यक्ष आहे आणि मी आता नगरसेविका ह्या पदासाठी उभी झालेली आहे प्रभाग नऊ मधून.
काय पुढे अ, काय डेव्हलपमेंट करणार आहे आपण, काय कामं सुटले आहे? कारण मागील चार वर्षापासून इलेक्शन नाही झाले. इकडच्या लोकांना काय प्रॉब्लेम आहे, काय सोल्युशन तुम्ही इलेक्शन जिंकल्यानंतर काय पहिले प्रायोरिटीवर का कुठले कामं इकडे करणार?
स्टार्टिंगला मी नळाच्या बाबतीमध्ये करणार आहे, कारण की नळाचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे इथे, महिलांना खूप त्रास होतो, त्याच्यामुळे शेड्यूल नाही आहे, वेळेवर देत नाही, दिवसभर त्या महिलांना वाट बघावं लागते, म्हणजे सकाळपासून रात्री होऊन जाते तरी नळ येत नाही. सकाळ म्हणजे पहाटे पाच वाजता नळ येतात, कधी रात्री देतात, तर त्याच्यामुळे तो शेड्यूल नाही आहे परफेक्ट. तर त्याच्यामुळे मी महिलांचे प्रॉब्लेम्स जास्त जे आहेत त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं आधी. आणि दुसरं म्हणजे रस्ते, रस्त्याकडे पण लक्ष द्यावं लागते, कारण की आता इथे तीन चार म्हणजे चार पाच वर्ष झाले बॉडी बसलीच नाहीये, त्याच्यामुळे काम झालेले नाहीयेत. तर काही काही एरियामध्ये तर बिलकुल लाईट नाहीये, रस्ते नाहीये, त्यांना प्यायचं पाणी मिळत नाहीये. हे जे काही प्रॉब्लेम्स आहे त्यावर मी जास्त जोर देणार.
रोजगारांसाठी जे महिले अ, आहे, जे इकडे जे अ, महिला सशक्तीकरणमध्ये भरपूरसे कामं होते, जसं रोजगारचा प्रॉब्लेम आहे, तर रोजगारसाठी काय करून देणार आहात?
जे युवा आहेत त्यांच्यासाठी रोजगार नक्की मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करू, कारण की भरपूर असे युवा आहेत जे शिकून आहेत, जे रोजगारची वाट बघत आहेत, त्यांना रोजगार मिळत नाहीये, काही कारणास्तव त्यांना ते नाही होत, म्हणजे पैशाचा अभाव असतो, काही हे असतो, तर त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करू की युवांना रोजगार मिळेल. आणि एक सगळ्यात मोठी समस्या अशी आहे आमची, एम I D C मध्ये जे रेल्वे क्रॉसिंग आहे तिथे जवळपास अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास उभं राहावं लागतं. तिथे एम I D C मध्ये कंपनी आहे, तिथे लोक जॉबला जातात, त्यांना खूप लेट होते, म्हणजे बंद राहते. तर तिथे आता उड्डाणपूलचं झालेलं आहे सँक्शन, तर त्याबद्दल आम्ही कार्यरत आहोत, म्हणजे त्याबद्दल हे झालेलं आहे सँक्शन, आता लवकरात लवकर ते काम सुरू करण्यात येईल. ज्या उड्डाणपुलासाठी आता खूप मेहनत करून आमचे आमदार सर आशिषरावजी देशमुख, चंद्रशेखरजी बावनकुळे सर आणि नितीनजी गडकरी सर आणि आमचे लाडके आम डॉक्टर राजीवजी पोतदार यांनी खूप प्रयत्न करून ते उड्डाणपुलाचं जे सँक्शन केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते की कळमेश्वर वासियांकडे त्यांचं पुरेपूर लक्ष आहे, त्यांच्या समस्याकडे त्यांचं लक्ष आहे आणि त्यांच्याच हाताखाली राहून आम्ही कळमेश्वर वासियांचं, महिलांचं, सगळ्यांना जॉब जॉब देणे, त्यांना महिलांचे काही प्रॉब्लेम्स आहेत, बाकी नागरिकांचे काही प्रॉब्लेम्स आहे याकडे लक्ष देऊ, पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, मी सूर्यकांत लक्ष्मणराव गाठीबांधे, प्रभाग नऊमध्ये उमेदवारी मिळाली आहे मला.
काय कामे करणार? म्हणजे इकडे <clears throat> रोडची म्हणजे प्रॉब्लेम आहे, अ, अ, त्या- त्याची घराची आवश्यकता जी बी पी एल लोकांसाठी, काय काय निवडून आल्यानंतर काय करणार आपण?
हं. लोकांकडे जसं आता त्यांच्याकडे झोपड्या आहे, त्यांना घर मिळवून देणं, ज्यांच्याकडे नाल्या म्हणजे म्हणजे पाण्याची सोय, रस्ते नाही आहे, अ, घर आहे पण त्यांना नाल्या नाही आहे, ते सगळ्या सुविधा करून द्यायचं.
नमस्कार, मी वैशाली सुरेशराव पानपते बोलत आहे. भारतीय जनता पार्टी पक्षामधून मला प्रभाग नऊमध्ये उमेदवारी मिळालेली आहे.